नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी लहू रेवणनाथ पाटील धुमाळ, संचालक omkar agro agencies, Lasur station, पुन्हा एक वेळ आपल्या सेवेत उपस्थित झालेलो आहेत. सध्या रब्बीचं सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये शेतकऱ्यांचं मुख्य पीक असतंय गहू. आणि गहूच्या आपण शोधात असाल तर तुम्ही चांगल्या गव्हाच्या बियाण्यासाठी संपर्क करावा omkar agro agency, Lasur स्टेशनशी. आपल्याकडे इनोवेस सीड्स कंपनीकडून उपलब्ध झालेला आहे नव्या जमान्याचा नवीन क्रांतिकारी गहू इनोवेस 33 आणि इनोवेस 13. ह्या गव्हाचं उत्पन्न आपल्या इतर गव्हाच्या तुलनेमध्ये 10 ते 25% पर्यंत जास्त आहे. म्हणजे आपल्या भागामध्ये हा गहू आपण 35 ते 40 क्विंटलपर्यंत या गव्हाचा आपण ॲव्हरेज घेऊ शकता. हा गहू वाढायला कमी आहे, याची ओंबी एक वित लांब असून दाना चमकदार आहेत. कुठल्याही प्रकारच्या रोगाला तो बळी पडत नाहीत आणि खराब वातावरणामध्ये सुद्धा तो खाली पडत नाही. त्यामुळे या गव्हाचं उत्पन्न आपल्या भागामध्ये 35 ते 40 क्विंटलपर्यंत शेतकरी घेऊ शकता. तेव्हा शेतकरी बांधवांना मी आवाहन कराल की ह्या येत्या सीझनमध्ये, रब्बीच्या सीझनमध्ये तुम्ही इनोवेस सीड्स कंपनीचा इनोवेस 33 आणि इनोवेस 13 ह्या गव्हाची मोठ्या प्रमाणात लागवड करून आपल्या शेतीचं गव्हाचं उत्पन्न वाढवावं हीच विनंती. जय महाराष्ट्र, जय किसान.